जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, अकरावी ॲडमिशन सुरू झालेले आहे. तर अकरावीच्या ॲडमिशनची मेरिट लिस्ट लागलेली आहे. तर ती मेरिट लिस्ट आपल्या मोबाईलमधून कशी चेक करायची, तर ती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, अकरावीची मेरिट लिस्ट लागलेली आहे. तर ती मेरिट लिस्ट पाहण्यासाठी आपल्या क्रोम ब्राउझर यायचं आहे. क्रोम ब्राउझर आल्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे अकरावी ॲडमिशन. यावर सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे पहिलीच वेबसाईट आहे, ती वेबसाईट ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, असा इंटरफेस ओपन होईल. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे संपूर्ण माहिती दिली आहे व त्यानंतर इथे बाजूला तीन रेषा दिल्या आहेत, त्या तीन रेषावर क्लिक करा. तीन रेषावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्ही ते मेरिट लिस्ट पण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्याकडे ॲप्लिकेशन जो नंबर आहे तो इथे टाकायचा आहे मित्रांनो. ॲप्लिकेशन नंबर टाका. मॅप ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुम्ही इथे सर्चवर क्लिक करू शकता. सर्चवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता इथे मित्रांनो, अशी मेरिट लिस्ट लागली आहे मित्रांनो. तर यामध्ये तुमचा नंबर लागलेला आहे की नाही चेक करू शकता. आणि तुम्हाला काही दुरुस्त करायचं असेल तर लॉग इन करून तुम्ही दुरुस्त करू शकता. आणि पुढील आठ तारखेला फायनल मेरिट लिस्ट लागण्याची शक्यता आहे. तर आठ तारखेला फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपल्याला कळणार आहे की आपल्याला कोणतं कॉलेज लागलेलं आहे व पुढील ॲडमिशन प्रक्रिया काय आहे, तर ते पुढं कळवण्यात येणार आहे व डॉक्युमेंट कुठे जमा करायचे, टी सी, ते सर्व काही पुढे कळवण्यात येणार आहे. तर ते आपण डे टू डे अपडेट देऊ मित्रांनो. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अकरावी ॲडमिशनचे कोणतेही क्युरी असेल तर तुम्ही मला डायरेक्ट कमेंट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.